संसद रत्न माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाविकास आघाडीच्या वतीनं हे जे महा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्या निमित्तानं उदंड प्रतिसाद हा मिळालेला आहे त्याचप्रमाणे आमचे सुरेश भाऊ पण आता रक्तदान करणारच आहेत आणि या याच्यातून फक्त जे आमचे संसद संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब आहेत त्यांच्यासाठी आमच्या सर्वांनी अगदी आम्ही स्वतः उमेदवार असल्यासारखं कष्ट करून ज्यावेळी ते खासदार झालेत त्यांचा आम्ही आम्हाला अभिमान आहेत खासदार साहेबांना उदंड असं आणि निरोगी च छान आयुष्य मिळो आणि पुढील काळात आंबेगाव का तालुक्यामध्ये आमच्या शिवसैनिकांवर ठेवू अशी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते जय जय अमोलजी कोल्हे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आता थोड्याच वेळात मी स्वतः रक्तदान करणार आहे महाविकास आघाडीमध्ये जास्तीत जास्त जागा येण्यासाठी डॉक्टर अमोलजी साहेब यांचं फार मोलाचं योगदान आहे त्यांची भाषाशैली लोकांच्या प्रति असणारा आदर लोकांच्या प्रश्नांप्रति असणारी त्यांची संवेदना हे जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव अतिशय आदरणं घेतलं जातं एवढेच नव्हे तर दिल्लीच्या संसदेमध्ये अतिशय प्रभावीपणानं महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्याचं काम डॉक्टर अमोलजी साहेब करत आहेत ते तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी अतिशय भूषिनाव अशा प्रकारची ही गोष्ट आहे डॉक्टर साहेब यांना त्यांचं उर्वरित राजकीय आयुष्य उर्वरित सगळं आयुष्य उत्तम आरोग्यदायी अतिशय चांगल्या पद्धतीनं जावं अशा प्रकारची मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो पक्षात तुमच्या ठाकरे पक्षामध्ये तुमचे दोन विचार ऐकले पण आज तुम्ही एकाच गाडीमधून आला काय सांगा तुम्ही एकत्रित आला त्या एकटर शिवसैनिक आहेत तुम्हाला असं तु वाटतं त्यांचा ना आमचा विचार विरोधी आहे म्हणजे त्या म्हटल्या असतील तर मला माहीत नाही पण आमच्या बाजूने काही विरोधी विचार नाहीत त्या माझ्या भाऊजही आहेत वहिनी आहेत त्यांचे मिस्टर त्यांच्या लग्नाला मी होतो त्यांच्या वरातीत मी नाचलो होतो त्याच्यामुळं ते काय आम्हाला नाचवणार नाही आता माहिती आहे कारण एकदा नाचलोय आम्ही त्याच्यामुळं काही झालं तरी आमची महाविकास आघाडी एक संघ राहील कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये अवमेळ होणार नाही महाविकास आघाडी कोणत्याही उमेदवाराला तिकीट देऊ आम्ही सगळेजण अतिशय प्रामाणिकपणे महाविकास आघाडीचा धर्म पाळणार आहोत शिवसेनेचे आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि आमचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं आमचं सगळ्यांचं सा बॉन्डिंग चांगलं आहे उलट एखादा जर चुकीचा वागायला लागला तर त्याच्यावर आम्ही कारवाई करू त्याच्यामुळं तुम्ही निश्चिंत असा माझ्या जवळच त्या उभ्या त्यांना विचारा आमचं कधीही टोकाचा विरोध आहे उमेदवार आता पक्ष ज्याला उमेदवारी देईल पक्ष मी काय म्हणते बारकाईने ऐका नाही पक्ष ज्याला उमेदवारी देईल पक्ष नव्हे महाविकास आघाडी ज्या उमेदवाराला उमेदवारी देईल त्याचं प्रामाणिकपणे काम आम्ही करणार आहे तुमची हरकत आहे का तसं असं लागत सगळ्यांच्या समोर त्याच्यामुळं असं काही पहिलं मी क्लिअर करते आमच्या दोघात कोणतीही राजकीय वाद नाही दुसरी गोष्ट पण पण वाद वाद नाही नाही जमिनीचे <laughs> दुसरी गोष्ट ते, ते पण शिवसेनेचेच एक आमचे पदाधिकारी आहेत आणि ते जबाबदार जिल्हाधिकारी आहेत त्याच्यामुळं आमच्यात म्हणजे वाद काय होतात आम्ही पक्षी संघटना बांधतो आणि आमच्या शिवसेना पक्षात शिस्त आहे आणि त्या शिस्तीत चालताना कधीतरी समजा काही गोष्टींचा जरी आमच्या दोघांमध्ये एखाद्या गोष्टीत झालं तरी आम्ही आमचे परत एकमेकांना डिस्कस करतो आणि असं झालं का सांगा नाही नाही काही झालेलं नाही अजून काय झालं आणि होणार पण नाही पण आमची अशी अपेक्षा की आम्ही आम्ही काम बरोबरच करणार आहे परंतु आम्ही जो काम करतोय नाळ एकाच पक्षाची आहे आणि दोघांची निष्ठा एकाच ठिकाणी आहे त्यामुळं आम्ही आमच्या पक्षासाठी जे काय करायचे आमचे वरिष्ठ जे आदेश देतील त्या आदेशाला आम्ही दोघेही बांधील राहू सुरेश भाऊना तिकीट मिळण्याची शक्यता प्रचारांना स्टार प्रचारक सुरेश भाऊ असेल तर स्टार प्रचारक सुरेखा निवड असेल आता टाळ्या वाजून तुम्ही <laughs>